भवानी देवी आणि शिवाजी महाराज, तलवारीचा आशीर्वाद, भक्ती आणि इतिहासाचा अमूल्य संगम. इतिहासाच्या पानात कधीकधी अशा प्रसंगाची नोंद असते, जिथे भक्ती आणि वीरता हातात हात घालून चालतात. शिवाजी महाराज यांच्या जीवनात अशीच एक प्रसन्न घटना घडली होती. भवानी देवीने दिलेला तलवारीचा आशीर्वाद. ही कथा आहे शक्ती आणि श्रद्धेची, भक्ती आणि इतिहासाच्या संगमाची. भवानी देवी हे देवीचं एक प्राचीन शक्तिशाली रूप असून महाराष्ट्रात तिला विशेष धार्मिक महत्त्व आहे. ती शक्ती आणि धैर्याची देवता मानली जाते, जिने तिच्या भक्तांना संकटाच्या वेळी संरक्षण दिलं. pune आणि अन्य ठिकाणी भवानी देवीची अनेक प्रसिद्ध मंदिरे आढळतात, जिथे तिची भक्ती हजारो वर्षांपासून चालू आहे. लोकांच्या हृदयात भवानी देवी म्हणजे आशा, सामर्थ्य आणि विजयाचा स्रोत आहे. सोळाशे तीसच्या दशकात शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तेव्हा महाराष्ट्रात अनेक संघर्ष होत होते. त्यांच्या हृदयात धैर्य, न्याय आणि स्वराज्य स्थापनेची ज्योत पेटली होती. शिवाजी महाराजांना बालपणीच तलवार चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि एक खास तलवार त्यांना भवानी देवीकडून भेट म्हणून मिळाली अशी समज आहे. ही तलवार त्यांच्यासाठी फक्त एक शस्त्र नव्हती, तर एक आध्यात्मिक शक्तीची निशाणी होती. ही तलवार त्यांना फक्त लढण्यासाठी नव्हे, तर न्यायासाठी लढण्याची प्रेरणा देणारी होती. इतिहासकारांच्या मते या तलवारीच्या आशीर्वादामुळे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा मार्ग ठरवला आणि अपार यश मिळवलं. हे आशीर्वाद त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही, तर महाराष्ट्राच्या लोकांसाठी घेतले होते. शिवाजी महाराजांनी तलवारीचा आशीर्वाद स्वीकारून फक्त युद्ध जिंकली नाहीत, तर त्यांनी एक नवीन स्वराज्य उभारलं. भक्ती आणि युद्ध याचा संगम त्यांच्या आयुष्यात दिसतो. ते फक्त योद्धेच नव्हते, तर भक्त देखील होते. भवानी देवीच्या आशीर्वादाने त्यांचं मन आणि आत्मा मजबूत झालं. त्यांच्या यशामागे भक्तीची ताकद महत्त्वाची होती, हे विसरून चालणार नाही. आजही महाराष्ट्रात भवानी देवीची भक्ती प्रचंड आहे. शेकडो लोक दररोज मंदिरात जाऊन तिला प्रणाम करतात आणि तलवारीचा आशीर्वाद देखील घेतात. शिवाजी महाराजांच्या भक्तीचा हा वारसा आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे. भवानी देवी आणि शिवाजी महाराज यांच्या कथेमुळे आपल्याला एक शिकवण मिळते. भक्ती आणि दृढनिश्चयामुळे कोणतीही अडचण पार करता येते. भवानी देवीची तलवार शिवाजी महाराजांसाठी केवळ एक अस्त्र नव्हती, तर एक आशीर्वाद होता, जे त्यांच्या मनाला आणि देशाला शक्ती देणारं होतं. आजच्या कथेमध्ये भक्ती, इतिहास आणि धैर्य याचा अद्भुत संगम आढळतो. श्रद्धा आणि आत्मविश्वास ठेवून कोणतीही धुरा सहज पार केली जाऊ शकते. छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी भक्ती आणि युद्धतंत्र. बखरकारांनी नेमका काय संदर्भ दिला आहे, चला तर जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज हे तुळजापूरच्या भवानीचे निस्सीम भक्त होते. ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये महाराजांच्या भवानी भक्तीचे अनेक दाखले प्रसिद्ध आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जगदंबेला साक्ष ठेवून वाईटाचा पराभव केला. त्याच पार्श्वभूमीवर मराठाकालीन बखरकारांनी महाराजांच्या भवानी भक्तीबद्दल नेमके काय संदर्भ दिले आहेत हे जाणून घेणं नक्कीच माहितीपूर्ण ठरेल. शिवचरित्रावर अनेक बखरकारांनी भाष्य केलेलं आहे. बखरकारांपैकी कृष्णाजी अनंत सभासद यांनी रचलेली बखर शके सोळाशे एकोणीस साली पूर्ण झाली. इतिहासकार ग ह खरे यांनी या बखरीविषयी लिहिताना म्हटलं आहे की शिवाजी महाराजांची सर्वात जुनी, समकालीन आणि विश्वासू बखर म्हणजे सभासद बखर. सभासद बखर ही शिवछत्रपतींची चरित्रपर बखर आहे. या बखरीमध्ये शिवाजी महाराजांच्या बालपणापासून ते देहावसानापर्यंतचा भाग चरित्ररूपाने येतो. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य, त्यांचा गनिमी कावा, त्यांनी केलेल्या स्वाऱ्या, जलदुर्गाविषयी धोरण इत्यादी गोष्टींचा आढावा या बखरीमध्ये घेतलेला आहे. शंकर जोशी यांनी संपादित केलेल्या बखरीतून प्रस्तुत लेखात संदर्भ घेण्यात आलेला आहे. अफजलखानाची अवघी फौज एकत्र होऊन सभासद बखरीतील भवानी साक्षात्काराचा संदर्भ. अफजलखानाची अवघी फौज एकत्र घेऊन औरस चौरस लष्कर उतरले आणि पुढे तुळजापुरास आले. तेथे येऊन मुक्काम केला. श्री भवानी कुलदेवता महाराजांची. तीस फोडून जातियास घालून भरडून पीठ केले. भवानीस फोडताच आकाशवाणी जाहली की अरे अफजलखाना नीच, आजपासून एकविसावे दिवशी तुझे शिर कापून तुझे लष्कर अवघे संहार करून नवकोटी चामुंडास संतृप्त करते, अशी अक्षरांनी जाहली. सभासद बखरीतील संदर्भानुसार शिवाजी महाराजांच्या सहकाऱ्यांनी त्यांना युद्धापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु महाराजांनी माघार घेतली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजांना अफजलखानाने मारलं. त्यामुळे जे होईल त्याला सामोरे जाऊ, सला करणार नाही हा निश्चय त्यांनी केला. सभासद बखरीत म्हटल्याप्रमाणे त्या रात्री महाराजांना तुळजापूरच्या भवानीचं मूर्तिमंत दर्शन झालं. देवीने मी तुझ्या पाठीशी आहे, चिंता करू नकोस, तुला यश येईल असा आशीर्वाद दिला. हे स्वप्न पडताच राजे जागे झाले आणि जिजाऊंना बोलावून स्वप्नवृत्तांत सांगितला. त्यानंतर सर्व मातब्बर सहकाऱ्यांना बोलावून स्वप्न सांगितलं. श्री प्रसन्न जाहली. आता अफजलखान मारून गर्दीस मिळवतो. अफजलखान वधाबद्दल लिहिताना सभासद म्हणतात, मागे कौरवांचा क्षय पांडवी केला तेव्हा असा वीरवीरांस झगडा जाहला. खासा खान राजियाने एकांगी करून मारिला. अफजलखान सामान्य नव्हे, केवळ दुर्योधनाच जातीने होता. अंगाचा बळाचाही तैसाच. त्यास एकले भीमाने मारिले, त्याचप्रमाणे शिवाजीराजाही भीमच, त्यांनीच अफजलखान मारला. हे कर्म मनुष्याचे नव्हे. अवतारीचा होता तरी हे कर्म केले, यश आले. या उपरत मग राजियासी स्वप्नास श्रीभवानी तुळजापूरची येऊनी बोलू लागली की आपण अफजल तुझ्या हाते मारविला व कित्येक पुढेही आले त्यास पराभवाते नेले. पुढेही कर्तव्य उदंड कारण करणे आहे. आपण तुझ्या राज्यात वास्तव करावे. आपली स्थापना करून पूजेपूजा प्रकार चालवणे.
या उपरी राजियाने द्रव्य गडियावरी घालून गंडकी नदीहून गंडकी पाषाण आणून श्रीभवानी सिद्ध करून प्रतापगडावर देवीची स्थापना केली. धर्मदान उदंड केला. देवीस रत्नखचित अलंकार भूषणे नाना प्रकारे करून दिली. महालोकासे देऊन संचतर हवालदार व मुजुमदार व पेशवे देवीची करून महोत्सव चालवला. नवस यात्रा सर्वदा तुळजापूरच्याप्रमाणे येथे चालती झाली आणि तुळजापूरच्या यात्रेस लोक जाताच त्यास दृष्टांत स्वप्ने होतात की आपण प्रतापगडास आहे, तेथे तुम्ही जाऊन दर्शन घेणे व नवस फेडणे असे देवी बोलू लागली. मोठे जागृतस्थान झाले. सभासद बखरीने प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी देवीची स्थापना केल्याचा संदर्भ दिला आहे. ज्यावेळी महाराजांनी शाहिस्तेखानाला मारण्याचा निश्चय केला तेव्हा ते औरंगजेबाच्या नजरकैदेत होते. त्यावेळी अशाच स्वरूपाचा संदर्भ सभासद बखरीत सापडतात. या चरित्रात एकूण सहा प्रसंगांमधून देवीचा साक्षात्कार घडलेला आहे. असं असलं तरीही शंकर जोशी यांनी आपल्या विवेचनात चारच प्रसंगांना अधिक महत्त्व दिलं. ते म्हणतात, हे सर्व प्रसंग असे अफजल, शाहिस्तेखान, जयसिंग, आग्रा येथील चौकी आणि शिवाजीराजांनी औरंगजेबाची मनसबदारी पत्करणे हे पाचही प्रसंग शत्रुप्रेरित आहेत. अगतिकस्तव उत्पन्न करणारे आहेत. पाचवा प्रसंग वगळून इतर चारही ठिकाणी देवीचा साक्षात्कार झालाय. महाराजांच्या एकूण जीवनात अनेक वेळा असामान्य प्रसंग आले. यातील अनेक प्रसंग देवीचा संचार किंवा दृष्टांत होणे गरजेचं होतं. परंतु तो फक्त चार प्रसंगात आढळून येतो. शंकर जोशी पुढे म्हणतात, आणखी एक गोष्ट इथे घ्यायची की जे प्रसंग चरित्रलेखदृष्ट आहेत त्यात असा देवीसंचार नाही. खरे तर कोणते प्रसंग चरित्रलेखनाने म्हणजे सभासदांनी स्वतः पाहिले आहेत आणि कोणते ऐकीव आहेत याचा निवाडा करण्याचं प्रमाण प्रस्तुत बखरीत अथवा बखरीच्या बाहेर उपलब्ध नसल्याने आपल्याला त्यासंबंधी निर्णायक विधान करता येणार नाही. भवानी देवीचा साक्षात्कार आणि कौटिल्य. छत्रपती शिवाजी महाराजांना जो भवानी देवीचा साक्षात्कार झाला तो दैववाद नसून रणनीतीचा भाग असल्याचं कौटिल्याच्या संदर्भाने आसावरी बापट यांनी त्यांच्या लोकप्रभा या साप्ताहिकात लिहिलेल्या लेखात स्पष्ट केलेलं आहे. त्या म्हणतात, खानाशी सामना करताना शिवाजी महाराजांनी मंत्रयुद्ध या संकल्पनेचा वापर केला. ज्याचा अर्थ कारस्थान रचणे असा होतो. अफजलखानाला अपशकुन होत असताना राजांना मात्र शुभशकून मिळाले. प्रत्यक्ष देवी स्वप्नात येऊन राजांना म्हणाली, वत्सा, तलवारीच्या जोरावर त्याला भूमीवर पाड. हे दैत्य शत्रू तुळजापूर सोडून मी स्वतः तुझ्या साहाय्यासाठी आले आहेत. सभासदकारांच्या मते दुसऱ्या दिवशी महाराजांनी जिजाऊसाहेब, गोमाजी नाईक पानसंबळ, कृष्णाजी नाईक हंकी, मोरोपंत निळोपंत आणि नेताजी पालकर यांच्यासारख्या विश्वासूंना स्वप्न सांगून अफजलखानाला पराभूत करण्याचा आपला उद्देश स्पष्ट केला. तरीही या सर्वांच्या मनात कार्य सिद्ध होईल का, याबद्दल शंका होती. यावर महाराजांनी भारतीय युद्धनीतीतील अंतिम पर्याय मांडला.
शत्रूची राजधानी घ्यायची असेल तर विजिगीषूने आपले सर्वज्ञ आणि आपल्या देवतांशी असलेला संपर्क या गोष्टी घोषित करून स्वतःच्या लोकांना उल्हासित करावे आणि शत्रूच्या लोकांना घाबरवून सोडावे. याच अधिकरणात पुढे सात ते दहा या सूत्रांमध्ये कौटिल्य सांगतात, भविष्यकथन करणारे, शकून सांगणारे, मुहूर्त पाहणारे आणि गुप्तहेर इत्यादींनी राजाच्या सर्वज्ञेची आणि दैवसंयोगाची गोष्ट स्वतःच्या देशात पसरवावी. शत्रूच्या देशात त्यांनी विजिगीषूला देवतांचं दर्शन होत असल्याचं आणि दिव्य कोष आणि दिव्य सैन्य प्राप्त झाल्याचं सांगावं. राजाची सर्वज्ञता आणि देवता समर्पक याविषयीचा उल्लेख दहाव्या आणि अधिकरणात कूटयुद्धाच्या ठिकाणी येतो. याचा उल्लेख याच अधिकरणातील वेगवेगळ्या व्यूहरचनांच्या अध्यायात येतो. त्या ठिकाणी आपल्या राजाचा देवताशी असलेला संपर्क सांगून शत्रू सैन्यात भीती उत्पन्न करावी असं कौटिल्याचं मत आहे. राजांची ईश्वरनिष्ठा अखंड मान्य करूनही मंत्रयुद्धातील देवता संपर्क या उपायाचा उपयोग शिवरायांनी केलाच नसेल असं ठामपणे सांगता येणार नाही. संदर्भ आसावरी बापट, अफजलखान वध एक मंत्रयुद्ध, लोकप्रभा, दोन हजार पंधरा. मंडळी, यातील काही वाक्य हे बखरीच्या शब्दांमध्ये वाचन केलेलं आहे. बखरीमध्ये जसं लिहिलं आहे तसं वाचन करण्यात आले, त्यामुळे थोडेसे समजायला अवघड आहेत, तर ते वाचन तुम्ही समजून घ्याल ही आशा करते. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मंडळी, तुमच्या मते भवानी देवी आणि शिवाजी महाराज यांना तलवारीचा आशीर्वाद किती महत्त्वाचा होता? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.